श्रीमती देवकर मॅडम यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती.
आताच्या यज्ञ कार्यक्रमाच्या अध्यक्षपदासाठी जे नाव सुचवलेले आहेत, त्याला आपल्या सर्वांच्या वतीने मी अनुमोदन देतो. धन्यवाद.
देशाचा विकास सावित्री, तू झालीस क्रांती ज्योती. तुझ्या चरणी लीन होऊनी गातो तुझ्या कार्याची महती. भारताची पहिली महिला शिक्षिका ज्योतिबा.
राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, गुणवत्ता.
दिवशी बैल थकल्यामुळे एक बैलगाडी इतर बैलगाड्यांच्या बरीच मागे राहिली होती. त्या खड्ड्याजवळ येताच आवाज झाला. बैलगाडीचे एक चाक निखळून बाजूला पडले. उसाने भरलेली गाडी एका बाजूला कलल्यामुळे गाडीवानाची बायको त्या खड्ड्यात पडली व शिक्षकांनी लगेच सूचना केली. आणि बाकीच्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाने दोरखंड बांधून गाडी सरळ, तर एका मुलीने तोंडाद्वारे कृत्रिम श्वासोच्छ्वास सुरू करण्याचा. सगळ्यांना हायसे वाटले. मुलांचेही डोळे पाणावले. त्या सर्वांना त्या बाईमध्ये आपापली आई दिसली असावी. विद्यार्थी मागे बसला आणि त्या सुमो गाडीच्या पुढे लाल रंगाचा रुमाल झेंड्यासारखा हलवत पुढे त्याच्या जखमी कुटुंबाला धीर देत म्हणाले,
तुम्ही काही चिंता करू नका. तुमचा दवाखान्याचा खर्च, कर्ज या गोष्टींचा आम्ही पाहून घेऊ. अपघातातून तुमची बायको वाचली ही खूप मोठी गोष्ट आहे आणि तुम्हाला जी काही मदत लागेल ती मदत करायला कारखान्याचे अधिकारी आहेत, त्यामुळे चिंता करू नका.
धक्का बसलेल्या त्या गाडीवानाला हुंदके आवरता आवरेनात. त्याने अधिकाऱ्यांचे, गुरुजींचे पाय धरून अश्रू. विद्यार्थ्यांनी केलेल्या आपत्ती व्यवस्थापनाबद्दल सगळ्यांनी त्यांचे कौतुक केले. अनेक मान्यवरांनी शाळेला अभिनंदनाचे पत्र पाठवले.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.